पालम तालुक्यातील मौजे भालकुडकी येथील गायरान धारक मिलिंद किशन साळवे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ उपोषण मैदानात शासनाच्या अन्यायकारक निर्णयाची होळी केली. एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये सेलू येथील उपविभागीय अधिकारी यांनी त्यांचा प्रस्ताव रद्द केल्यानंतर अनेक वर्ष कष्ट करून त्यांनी भालकुडकी येथील माडरान जमीन कापली. किशन साळवे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी माडरान जमिनीवर कष्ट करत, परंतु त्या जमिनीचा सातबारा जे लोक घेऊन गेले ते देखील रहिवासी देखील नाहीत. ते पाहून त्यांना न्याय मिळावा यासाठी गंगाखेड मतदारसंघाचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे आणि तत्कालीन पालकमंत्री संजय बनसोड यांनी शासनाला पत्र दिले होते, मात्र त्यांना न्याय मिळालेला नाही. त्यानंतर सात मे रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ उपोषण मैदानात शासनाच्या तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीसच्या निर्णयाची होळी करण्यात आली. या घटनेवर त्यांचा संताप व्यक्त करत शासनाच्या निर्णयाची तीव्र शब्दात टीका केली आहे.
हे प्रकरण आहे मौजे भालकुडकी, तालुका पालम, जिल्हा परभणी येथील गट क्रमांक त्र्याऐंशी गायरान जमीन प्रकरण आहे. अतिक्रमण करून वहिती करणारे, रक्त ओतून घाम गाळणारे, त्यांना जमिनीची सातबारा मिळाली नाही. जे गावचे रहिवासी नाहीत, ज्यांनी एक दगड उचलला नाही, त्या शेतीचं अतिक्रमण नाही, वहिती नाही आणि गावातले लोक त्यांना ओळखत नाही, जमिनीची पेर नाही, अशा व्यक्तींना सातबारा मिळाल्या. आणि ह्या सातबारा जे होत्या ह्या चुकून नाही तर चोरी करून सातबारा मिळवलेले आहेत. हे माननीय उप अपर जिल्हाधिकारी यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतरही आणि एक्क्याऐंशी ब्याऐंशीमध्ये उपविभागीय अधिकारी सेलू यांनी न्याय केला नाही, आपण न्याय करावा असं त्यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतरही त्यांनी अन्यायच केला. म्हणून ह्या अन्यायी निर्णयाची जाहीर होळी करत आहे. कारण आमची अपेक्षा होती की त्यांनी न्याय करावा आणि जाय मोक्यावर जाऊन प्रत्यक्ष शेजारी शेतकऱ्यांचे जबाब घ्यावेत, गावातील लोकांचे जबाब घ्यावेत आणि निर्णय करावा. म्हणून माननीय रत्नाकर गुट्टे साहेब यांनी पत्र दिलं होतं की जाय मोक्यावर जाऊन चौकशी करून निर्णय करावा. त्याच्यानंतर माननीय नामदार पालकमंत्री संजयजी बनसोडे यांनी पत्र दिलं होतं की जाय मोक्यावर जाऊन चौकशी करून निर्णय करावा. हे पत्र डब्यात टाकून त्यांनी मनमानी निर्णय दिला, म्हणून त्याची ही जाहीर होळी करत आहे. एवढंच जनतेला माहीत असावं.
maharashtra T V twenty four करिता राहुल धबाले, परभणी.